नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण 6वे त्रिकोणमिती यावर आधारित सराव संच 6.1 यामधील उदाहरणे आजच्या या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. हा सराव संच त्रिकोणमितीय नित्य समानता या घटकावर आधारित आहे, हे तुम्हाला माहीत आहे. आता इथे पहिला प्रश्न बघा काय आहे. जर साईन थिटा बरोबर 7/25 तर कॉस थिटा व टॅन थिटाच्या किमती काढा. आता रीत 1 वापरून आपण काय केलेले आहेत, साईन थिटा बरोबर 7/25 म्हणून साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1 या सूत्रामध्ये या किमती ठेवल्या आणि टॅनची किंमत काढलेली आहे, ती आपल्याला मिळालेली आहे टॅन थिटा बरोबर 7/24. आपण इथे ही दुसरी रीत वापरलेली आहे, ती म्हणजे पायथागोरसच्या प्रमेयाचा उपयोग करून आपण इथे टॅन थिटाची किंमत काढलेली आहे. ही आहे रीत 2. इथे ही आकृती ABC हा काटकोन त्रिकोण, थिटा कोन हा C आहे. आपण AB घेतलेला आहे 7K, AC घेतले 25K, BC घेतले X. आता इथे बघा हा प्रश्न क्रमांक 2 आहे. जर टॅन थिटा बरोबर 3/4 तर सेक थिटा व कॉस थिटाच्या किमती काढा. टॅन थिटा 3/4 आहे, सूत्र घेतले आपण 1 अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा, त्यामध्ये किमती ठेवल्या आणि सेक थिटाची किंमत आपल्याला मिळाली 5/4. म्हणून कॉस थिटा बरोबर 1 छेद सेक थिटा, म्हणून मग कॉस थिटा बरोबर 1 छेद 5/4 म्हणून कॉस थिटा बरोबर 4/5. हे झालं आपल्या या प्रश्न क्रमांक 2चं उत्तर. हा प्रश्न क्रमांक 3 बघा. जर कॉट थिटा बरोबर 40/9 तर कोसेक थिटा बरोबर कोसेक थिटा व साईन थिटाच्या किमती काढा. मग कॉट थिटा बरोबर 40/9 हे आपल्याला दिलेलं आहे. मग आपण कोसेक थिटा काय आहे, 1 अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक थिटा, म्हणून इथे आता हे बघा, हे इथे याप्रमाणे किमती या सूत्रामध्ये सगळ्या आपण लिहून घेतल्या. कोसेक थिटा बरोबर आपल्याला मिळालेला आहे 41/9 आणि आता आपल्याला साईन थिटा पण त्यांनी विचारलं आहे. मग साईन थिटा आहे इथे 1 छेद कोसेक थिटा, त्यामध्ये किमती ठेवल्या, साईन थिटा बरोबर आपल्याला मिळाला 9/41. प्रश्न क्रमांक 4 बघा. जर 5 सेक थिटा वजा 12 सेक थिटा बरोबर 0 असेल तर सेक थिटा, कॉस थिटा आणि साईन थिटाच्या किमती शोधा. म्हणून 5 सेक थिटा वजा 12 कोसेक थिटा बरोबर 0 हे काय आहे दिलेलं आहे. आपण या प्रकारचं एक उदाहरण सोडवलेल्या उदाहरणांमध्ये सोडवलेलं आहे. जसं 5 सेक थिटा बरोबर 12 कोसेक थिटा, म्हणजे हे वजाचं इकडे उजव्या बाजूला घेतलं की अधिक होतं, चिन्ह बदल होतं. आणि सेक बरोबर काय आहे 1 छेद कॉस थिटा आणि कोसेक थिटा बरोबर 1 छेद साईन थिटा, त्यामध्ये या सगळ्या किमती आपण इथे लिहिलेल्या आहेत. त्यानुसार आपल्याला इथे उत्तर मिळालेलं आहे कॉस थिटा बरोबर 5/13.
आणि विधान क्रमांक 1 आणि 3 वर्ण, म्हणजे विधान क्रमांक हे 1 आहे साईन थिटा छेद कॉस थिटा आणि विधान क्रमांक 3 हे आहे, त्यानुसार आपण हे उत्तर काढलेलं आहे. म्हणून आपल्याला सेक थिटा बरोबर 13/5, कॉस थिटा बरोबर 5/13 व साईन थिटा बरोबर 12/13 एवढं मिळालेलं आहे. प्रश्न क्रमांक 5 तो याप्रमाणे आपण सोडवलेला आहे. मग आपल्याला इथे उत्तर मिळालेलं आहे साईन थिटा अधिक कॉस थिटा छेद सेक थिटा अधिक कॉसेक थिटा बरोबर 1/2. हा प्रश्न क्रमांक 6 आहे. त्यामध्ये आपल्याला उपप्रश्न 12 आहेत एकूण. त्यातला पहिला प्रश्न आहे साईन वर्ग थिटा छेद कॉस थिटा बरोबर कॉस अधिक कॉस थिटा बरोबर कोसेक थिटा हे सिद्ध करायचं आहे. ते आपण याप्रमाणे इथे केलेलं आहे. डावी बाजू काय आहे? साईन वर्ग थिटा छेद कॉस थिटा अधिक कॉस थिटा. त्यानुसार आपण हे उदाहरण सोडवत इथपर्यंत आलेलो आहोत आणि हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. त्यातील हा पुढचा 2 क्रमांकाचा प्रश्न आहे. कॉस वर्ग थिटा कंसात 1 अधिक टॅन वर्ग थिटा कंस पूर्ण बरोबर 1. आपण इथे हे उत्तर काढलेलं आहे. हा आहे प्रश्न क्रमांक 3. हा आहे प्रश्न क्रमांक 4. हा आहे प्रश्न क्रमांक 5. हा आहे प्रश्न क्रमांक 6. हा आहे प्रश्न क्रमांक 7. प्रश्न क्रमांक 8. हा आहे प्रश्न क्रमांक 9. त्याचं उत्तर आहे टॅन वर्ग थिटा अधिक 1 छेद टॅन वर्ग थिटा बरोबर 2. प्रश्न क्रमांक 10. प्रश्न क्रमांक 11, 12.